सात दिवस झाले हल्ल्याला.
सैन्याला दिलेत आणि तीन ते चार दिवसामध्ये देशात.
बघा, आम्ही असं म्हणतो, म्हणजे राहुल गांधी असं म्हणतात किंवा आम्ही सगळे म्हणतो की यात राजकारण आणू नये. राजकारण कोण करताय? भारतीय जनता पक्षाच्या अनेक संस्था, संघटना समाज माध्यमांवर राजकारण करताय. हा हल्ला झाल्यावर पहिल्या चोवीस तासामध्ये पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे होता. जगभरात याच पद्धतीनं बदला घेतला जातो. जगभरात एक सैनिक जरी मारला गेला किंवा एक नागरिक जरी मारला गेला तेव्हा अमेरिका, इस्रायल, रशियासारखी राष्ट्र जी स्वतःला बलवान समजतात किंवा छप्पन्न इंचाच्या छातीवाली समजतात, तर ताबडतोब प्रत्युत्तर देतात. आम्ही काय केलं? पाणी बंद केलं असं सांगितलं. पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी बंधारे बांधावे लागतील, मोठे धरणं बांधावे लागतील, अवाढव्य काम, आणि वीस वर्षांनी ते धरणं पूर्ण झाल्यावरती पाणी बंद होईल. आम्ही काय केलं? पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशाकरता केलं तुम्ही? हा काय याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणांवर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे, संजय शर्मा त्याचे संपादक आहेत. आणि गेले सात दिवस मोदींचे चित्र आम्ही पाहतोय प्रधानमंत्र्यांची, की ते सैन्य अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर ते बैठका घेतात, चर्चा करतायत. याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा पाकिस्तानवरती भारतानं हल्ला करायचं ठरवलं तेव्हा इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापतीत थांबत नाही आहेत, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी आहे, तुम्ही तयार आहात का? जनरल माणेकशॉ म्हटले आम्हाला आठ दिवस द्या तयारीला. आठ दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बदला घेतला. याला म्हणतात लीडरशिप, नेतृत्व आणि राजकीय इच्छाशक्ती. सैनिकांवरती सोडलं ठीक आहे, सैनिकांवर सोडलं ना, काश्मीरच्या जबाबदारीची सुरक्षेची जबाबदारी सैनिकांवरच होती.
काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत. सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे, हे चालणार नाही.
नाही, ते असं म्हणतात की विरोधक अ, राजकारण करतायत.
आम्ही कशाला करू राजकारण?
ज्या प्रकारे धर्माबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, धर्म विचारला गेला का यावर संशय निर्माण केला गेला, त्याच्यानंतर राजीनाम्यासंदर्भात अमित शहांच्या राजीनामा
हा मग ठीक आहे ना. हे कोणाचा राजीनामा मिळाल घेतलाच पाहिजे प्रधानमंत्र्यांनी, का घेऊ नये? अमित शहांच्या जागी आमच्यापैकी एखादा मंत्री असता तर आमचा राजीनामा त्यांनी मागितलाच असता आणि मागितलेला आहे, मागितलेलाच आहे ना. विरोधी पक्षाचं काम आहे, सरकार जेव्हा चुकेल, सरकारचा मंत्री चुकीचं काम करेल तेव्हा त्याच्यावरती बोट दाखवणं की आपण चुकताय, हा माणूस त्या पदाला योग्य नाही आहे. यात चुकीचं काय आहे?
विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी केली जाते.
आज इंदिराजी असत्या तर.
विशेष अधिवेशन.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी इथे राहून हे बोललेलो आहे की सर्वपक्षीय बैठकीतून काही साध्य होणार नाही. काश्मीरवर संसदेत चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला हवं आणि काल राहुलजींनी तीच मागणी केलेली आहे आणि ती बोलवायला हवी. पण सरकार काश्मीरवरती कोणालाही बोलू देणार नाही, आतापर्यंत बोलू दिलं नाही, मणिपूरवरती बोलू दिलं नाही आणि सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्ही ते बोलतोय त्याला टाळ्या वाजवायच्या. आमचं म्हणणं आहे, आमच्या भूमिका आहेत त्या तुम्ही मान्य करणार आहात का? आमची भूमिका आहे विशेष अधिवेशन बोलवा, बोलवताय. आमची भूमिका आहे की किमान दोन दिवस काश्मीरवरती चर्चा करा. आमची भूमिका आहे या हल्ल्याची जबाबदारी आणि ज्या चुकांची जबाबदारी ज्या गृह खात्यावर आहे त्यांच्यावर कारवाई करा. आहे तयारी? अजिबात नाही. राजकारण कोण करतंय? राजकारण तुम्ही कोणाला पाठीशी घालताय? सत्तावीस बळी घेतलेले आहेत, हे सरकारने घेतलेले नरबळी आहेत. हा मानवी संहार सरकारच्या गाफीलपणामुळे झालेला आहे.